माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब म्हणतात की जालना जळगाव रेल्वे मार्ग त्यांच्या प्रयत्नामुळे झालाय, याचाच अर्थ मिठाईच्या दुकानात फात्या पडणे असा होतो. अब्दुल सत्तार यांना रेल्वे डिपार्टमेंट माहीत तरी आहे का? तांत्रिक बाबीची पूर्तता कशी करतात? मंजूर झाल्यावर कोणीही उठतो, आमच्या प्रयत्नांमुळे झाल्याचे सांगतात. रेल्वे मार्गाचे श्रेय कोणीही घेऊ नये, फेरोज अली यांचा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना टोला. आज दिनांक तीन अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जळगाव रेल्वे मार्ग होण्यासाठी दोन हजार नऊ पासून अनेक आंदोलने केले असून त्याचा पाठपुरावा जालना रेल्वे संघर्ष समिती अजूनही करत असल्याचं रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी आज रेल्वे स्टेशन परिसरात सांगितलं. जालना जळगाव रेल्वे मार्ग होण्यासाठी दोन हजार नऊ पासून अनेक आंदोलने केले असून त्याचा पाठपुरावा जालना रेल्वे संघर्ष समिती अजूनही करत असल्याचे रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी सांगितले. माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब म्हणतात की जालना जळगाव रेल्वे मार्ग त्यांच्या प्रयत्नामुळे झालाय, याचाच अर्थ मिठाईच्या दुकानात फात्या पडणे असा होतो. अब्दुल सत्तार यांना रेल्वे डिपार्टमेंट माहीत तरी आहे का? तांत्रिक बाबीची पूर्तता कशी करतात? मंजूर झाल्यावर कोणीही उठतो, आमच्या प्रयत्नांमुळे झाल्याचं सांगतात. रेल्वे मार्गाचं श्रेय कोणीही घेऊ नये, फेरोज अली यांचा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना टोला लगावलाय.
एवढा आमचा संघर्ष आहे या रेल्वे लाईनसाठी. आमचे काका गणेशलालजी जोरी स्वर्गवास झाले आणि आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक याचं आंदोलन करत आहोत. आता सत्तार साहेबचं काल मी पत्रक बघितलं की त्यांच्या प्रयत्नामुळे हे झाला, तर हे तर अशी गोष्ट आहे की मिठाईच्या दुकानावर जाऊन ते फाटे पडत आहे की रेल्वे डिपार्टमेंट का आहे, एक थांबेसाठी कमीत कमी दोन दोन तीन तीन वर्ष आंदोलन करावं लागते आणि या तांत्रिक बाबीला कमीत कमी आठ डिपार्टमेंट लागते रेल्वेचे. कधी एका डिपार्टमेंट त्यांना माहीत आहे का की तांत्रिक बाबू आपण कशी करून घेतात, कोणत्या अधिकाऱ्याला भेटायचं आहे, हे कोणी केलंच नाही. परंतु आता मंजूर झाल्यावर कोणी उठतो आणि आमच्या प्रयत्नाने झाले, आम्ही केलं ते केलं, असं कोणी याच्या श्रेय घेऊ नये. याच्या श्रेय फक्त जालना रेल्वे संघर्ष समितीला जात आहे आणि त्यांनी भरपूर पुरावा काम करून काम केलेले आहे.
नाव का?
फिरोज अली, महासचिव, जालना रेल्वे संघर्ष समिती. हे जालना जळगाव रेल्वे मार्ग जे आहेत हे आम्ही दोन हजार नऊ दहा पासून याच्या पाठीमागे लागले आहोत. दोन हजार नऊ दहाला रेल्वे बोर्डाकडून जालना सोलापूर जालना जळगाव हा मार्ग तयार करण्याचा निर्देश आले होते. त्या अनुषंगाने पुण्याची सनकॉन कंपनी यांनी सर्वे केलेला आहे आणि सर्वे केल्यानंतर आम्ही याचा पाठपुराठा करत आहोत. दोन हजार अकरा बाराला मुंबई सेंट्रल रेल्वेने याचा एस्टिमेट तयार करून बोर्डाला पाठवले, तेव्हापासून आम्ही याचे पाठपुरावा करत आहोत. नंतर औरंगाबादचे वर्मा हे न्यायालयामध्ये गेले की हे मार्ग औरंगाबादून झाला पाहिजे, जालन्यातून नसून. मग आम्ही औरंगाबादला त्याच्या त्यांच्या केसमध्ये आम्ही सामील झालो आणि कमीत कमी चार पाच वर्ष आम्ही त्या खटल्यामध्ये इन्व्हॉल्व झालो आणि ते निकाल आमच्या जालन्याच्या तर्फे निकाल लागला. आणि नंतर हा मार्ग पुन्हा दोन तीनदा सर्वेक्षण झाले. मग दानवे साहेब रेल्वे मंत्री झाल्यानंतर की त्यांना असं वाटलं की बाई हे मतदारसंघाची त्यांची रेल्वे जास्त त्यांच्यामध्ये येणार आहे, म्हणून त्यांनी या प्रोजेक्टवर लक्ष घालून पुढाकार घेतला. आता पुन्हा नवीन सर्वेक्षण होऊन जागा इक्वल झाल्याचं काम सुरू आहे. आता नवीन या या रेल्वे लाईनला जी जमीन मिळणार आहे त्याचे जमीनचे सर्वे नंबर, गट नंबर ते राखीव करण्यात आले आले अशी चर्चा जोरात आहे आणि या बजेटमध्ये त्याला पैसे मिळणार अशी चर्चा जोरात आहे. परंतु आता दानवे साहेब पण हे दावा करत आहे की भाई या रेल्वे होणार आहे आणि दुसरा अब्दुल सत्तार माजी मंत्री हे पण दावा करत आहे की आम्ही जे पाठपुराठा केलो आहोत ते आम्ही यशस्वी झालो. तो ते त्यांनी कुठं पाठपुराठा केला कधी त्यांचा आमचा संपर्क झालेला नाही. परंतु आम्ही दोन हजार नऊ पासून या मार्गाला आम्ही रेल्वे संघर्ष समितीच्या माध्यमातून मोठे मोठे आंदोलन केले, त्याचे पुरावे आहेत, फोटो आहेत आणि दोन तीनदा आम्ही दानवे साहेबांना कार्यक्रमात बोलवलो आहोत. परंतु सत्तार साहेबांनी कधी या संब आम्हाला संपर्क केला नाही, कोणता पाठपुरावा त्यांनी केलेला नाही.